यवतमाळच्या वैभवात भर पडेल असं हे नाट्यगृह आहे सांस्कृतिक वारसा आता आपला वृद्धिंगत झालेला इथं पाहायला मिळतोय अनेक सुंदर कलाकृती या ठिकाणी आहे आणि त्याच्या प्रेमात यवतमाळकर नागरिक पडतील असं हे सर्व नाट्यगृह आहे शिवतीर्थाच्या अगदी बाजूला बसस्टँडच्या अगदी सामोर असलेला हा संपूर्ण परिसर आहे नेमक्या कशा कशा व्यवस्था करण्यात आल्या आहे काय काय गोष्टी आहे आसन व्यवस्था कशी आहे लाईट व्यवस्था कशी आहे आणि त्याचं कसं इथं हॉल आहे सभागृह आहे हे सर्व आपण आता पाहूया अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर हे नाट्यगृह तयार झालेलं आहे आपण पाहू शकता या ठिकाणी आहोत पूर्वी या ठिकाणी नाट्यगृह होईल का नाही अशी शंका अनेकांनी व्यक्त केली होती मात्र अनेकांच्या प्रयत्नानंतर हे नाट्यगृह आता दिमाखदार नाट्यगृह आणि यवतमाळच्या वैभवात भर पडेल असं ऐतिहासिक नाट्यगृह आणि हे नाट्यगृहाचं अगदी सामोरील भाग आहे आणि या ठिकाणी न नटराजांची इथं मूर्ती आहे आणि त्यांच्या उजव्या आणि डाव्या बाजूला पेटी वाजवणारा कलावंत आहे तबला वाजवणारा कलावंत आहे आणि मधोमध हे नटराजांची मूर्ती आहे आणि त्यांच्या दुसऱ्या बाजूला इथं ढोलकी वाजवणारा कलावंत आहे बासरी वाजवणारा कलावंत आहे आणि हे याच ठिकाणी इथं आता सांस्कृतिक वारसा हा आहे यवतमाळचा याच ठिकाणी अनेक दर्जेदार कलाकृती तर सादर होतील नाटकं सादर होतील वेगवेगळ्या भागातील रंगभूमीचे कलावंत या ठिकाणी येतील आणि त्याचे साक्षीदार यवतमाळकर राहतील असं हे वैभव यवतमाळच्या या मध्यवर्ती भागात उभं झालेलं आहे शिवतीर्थाच्या अगदी बाजूला बसस्टँडच्या अगदी समोर हा नाटेगृहाचा परिसर आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की सुंदर इथं कलाकृती इथं पेंटिंगच्या माध्यमातून उभ्या केलेल्या आहे साकारल्या आहेत आणि आपण पाहू शकता की इतकं सुंदर वैभव यवतमाळला आता लाभलेला आहे याचा हेवा वाटावा असं हे, वा हे सुंदर वैभव आता इथं इथं तयार झालेलं आहे आणि येत्या काळामध्ये इथं दर्जेदार कलाकृती इथं सादर होतील आणि त्याचे साक्षीदार यवतमाळकर नागरिक राहतील सध्या मी याच ठिकाणी आहे जिथे नाट्यगृहाचं हे मोठं बांधकाम झालेलं आहे आणि आपण पाहू शकता की या ठिकाणी इतक्या सुंदर चित्रांच्या माध्यमातून कलाकृती सादर केल्या आहेत आणि हा संपूर्ण परिसर जो आहे हा इतका सुंदर तयार केलेला आहे आणि त्यामुळं या ठिकाणी आपल्याला आल्यानंतर डोळ्याचं पारणं फिटतं असं वाटतं कुठलीही कलाकृती बघावी मनानं काढली आहे मन लावून काढली आहे असं इथं सर्व दिसतंय आणि हा एवढा मोठा दालन आहे आणि या दालनामध्ये अशा वेगवेगळ्या नृत्याच्या शैलीत जे आहे कलावंत नृत्य करीत आहे असं इथं दिसतंय हा संपूर्ण परिसर हा नाट्यगृहाच्या आतमधील आहे प्रवेश केल्याच्या नंतर आणि इथं पहा इथं वीणा वाजवित असलेली एक कलावंत आहे तिचंही इथं चित्र इतकं सुरेख काढलेलं आहे आणि दुसरं एक जर आपल्याला फोटो म्हणावा तर हे खरं तर प्रत्यक्ष आहेत का काय असं इतकं सुंदर हे चित्र आहे डोळे किती बोलके आहे आपण बघू शकता की डोळ्यांमुळे कलाकृती अधिक रेखीव आणि बोलकी झाल्याचं दिसतं आहे खरं तर या माध्यमातून इथे कलाकृतीचं हे स केंद्र आहे नाट्य इथं नाट्य नाट्यगृह आहे आणि त्या ठिकाणी इतक्या सुंदर पद्धतीच्या कलाकृती चित्राच्या माध्यमातून इथं साकारण्यात आलेल्या आहे आणि आपण खरं तर असं वाटतं की हे इतकी मोठं वैभव यवतमाळच्या सांस्कृतिक ह्याच्यात भर पडली आहे इतकं मोठं इतकं सुंदर हे तयार झालेलं आहे अनेक दिवसाच्या अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर हे तयार झालेलं आहे आणि इथं प्रत्येक कलाकृती ही फार मन लावून तयार केलेली आहे आणि वेगवेगळ्या भागातून आणल्याचं इथं दिसतंय आणि त्यामुळे हा संपूर्ण परिसर असा इतका सुंदर विलोभनीय आहे इतकं सुंदर बनलेलं आहे ते नक्की एकदा पाहायला हवं हो, आणि त्यासाठी यवतमाळकरांनी आणि यवतमाळच्या आजूबाजू तिथं नाट्यगृह कसं असावं हो, असं उदाहरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते प्रवेशद्वारावर कुठे गर्दी होऊ नये आलेल्या लोकांचं इथं व्यवस्थित इथं आगमन आणि निर्गमन व्हावं या दृष्टींनी सर्व त्या केल्या आहे नटराजाची मूर्ती अगदी समोर आपल्याला पाहायला मिळते प्रेमात पडतं असं एकूण चित्र आहे यवतमाळच्या बसस्थानक सामोरं या ठिकाणी आपण आहो या ठिकाणी हे यवतमाळचं नाट्यगृह आहे आपण पाहू शकता किती सुंदर पद्धतीनं हे तयार केलेलं नाट्यगृह आहे आठशे पन्नासपेक्षा जास्त इथं बैठक व्यवस्था आहे खरं तर पूर्वी यवतमाळला नाट्यगृह नसल्यानं ना। नाट्य कलावंतांची मोठी अडचण जायची आणि आपली कला कुठं सादर करावी यासाठी शेजारच्या जिल्ह्यांमध्ये जाताना आपण पाहिलं आणि तो खर्च खूप होता इतके प्रतिभावंत इथं लोक आहे आणि आपल्याला बाहेरील राज्याच्या वेगवेगळ्या भागातून जे कला सादर करतात तेही कलावंत इथं यावे असं वाटत होतं मात्र त्यांच्यासाठी असं सुंदर जे आहे म्हणजे सभागृह कुठंच नव्हता आपण शेजाऱ्या जिल्ह्यांवर बरेचदा अवलंबून होतो छोट्या छोट्या बाल सांस्कृतिक कार्यक्रम जे आहे हेही घेताना असं आपल्याला शेजारच्या जिल्ह्यांवर अवलंबून राहायला लागायचं नाट्य कलाकृती असेल अनेक मोठे कार्यक्रम असेल त्यासाठी आपण इतरांकडे जात होतो लाईट इतक्या सुंदर पद्धतीनं तयार इथं आहे की कुठंतरी तारामंडळ आहे का असं इथं वाटतं जाऊ शकता की इथं दोन इथं रांग जे आहे इथून आपल्याला आगमन आणि निर्गमन करताना अशी अशी लाईटची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे इतकी सुंदर व्यवस्था आहे प्रकाश भरपूर आहे आणि लाईट इतकं सुंदर पद्धतीने लावले आहे त्यामुळं हे खरं याच्या प्रेमात पडतं असं हे सभागृहाचं इतकं सुंदर काम आहे आता तुम्हाला मी सांगू शकतो की इथली बैठक व्यवस्था किती सुंदर बनवलेली आहे ही बघू शकता की, की लाल लाल रंगाच्या आहे इथं आणि या खुर्च्या ज्यामुळं इथं आसन व्यवस्था इतकी नीट बस सुंदर केलेली आहे आणि आता मी तुम्हाला इथली जिथं या कलावंतांचं पंढरी म्हणता येईल ही हीच ती पंढरी इथंच अनेक दर्जेदार कलाकृती इथं सादर होणार आहे आणि त्याची दखल भारताच्या अनेक भागात घेतली जाणार आहे असं हे सुंदर हे नाट्यगृह इथं झालेलं आहे अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर हे झालेलं आहे अनेक दर्जेदार कलावंत राज्यभरातून वेगवेगळ्या भागातून इथे येतील आणि त्यांच्या दर्जेदार कलाकृती इथं पाहायला मिळतील त्याचे साक्षीदार यवतमाळचे नागरिक राहतील इथं पहा इतकं सुंदर हे सभागृह आहे नाट्यगृह आहे अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर हे सर्व तयार झालेलं आहे त्यामुळं ही जी वैभव वास्तू आहे ही खरं ही नीट नेटकी ठेवणं हे यवतमाळकरांचं काम आहे आणि त्यामुळं या ठिकाणी आपण आल्यानंतर काही गोष्टींची काळजी घ्यायला हवी हा जो परिसर आहे हा कसा स्वच्छ राहीन नीट नेटकर राहीन याचीही जबाबदारी आपली एक नागरिक म्हणून यवतमाळकर म्हणून आपली आहे आणि त्यामुळं या ठिकाणी आपण आल्यानंतर हा परिसर जसा आहे तसाच कसा चांगला राहील आणि इथं चांगल्या कलाकृती येतील आणि आपल्या यवतमाळकरांचं मनाचं वैभव इथं आलेल्या बाहेरच्या गावातल्या लोकांना इथं दिसलं पाहिजे अशी आपण इथं आपण सर्वजण काम करू त्या दृष्टीनं इथं हे त्याच दृष्टीनं हे नाट्य स गृह उभारण्यात आलं आहे आणि प्रत्येकाला हे आवडेल अशी ही व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि इथली लाईट व्यवस्था तुम्ही पाहू शकता इथं तुम्ही आलं तर या नाट्यगृहाच्या परिसर पाहून तुम्हाला इतकं सुंदर वाटेल की याच्यासारखं दुसरं काही नाही असं हे वैभव आहे आणि या यवतमाळच्या आपल्या यवतमाळच्या ऐतिहासिक वैभ वैभवात हे मानाचा तुरा या नाट्यगृहानं रोवलेलं आहे आणि याच्यासाठी अनेक राजकीय व्यक्तीसोबतच अधिकारी वेगवेगळ्या काळातील अधिकारी यांचं पाठपुरा इथं कामी आला आणि त्यांच्या प्रयत्नानंच हे सर्व नाट्यगृह आज उभं झालेलं आहे लवकरच याचं उद्घाटन होईल मात्र त्या अगोदर हे नाट्यगृह ज्या पद्धतीनं ना, हे सजवले जात आहे सजतं आहे ते पाहणं फार विलोभनीय आहे विदेशातील एखाद्या मोठ्या सभागृहात आलो का काय असं वाटायला लागतं मात्र हे इतकं सुंदर इतकं सुरेख हे यवतमाळचं नाट्यगृह तयार झालेलं आहे आणि त्यामुळं त्या या ठिकाणी त्या काळामध्ये आपल्याला दर्जेदार कलाकृती नाट्य कलाकृती आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे सांस्कृतिक वैभवात ही मोठी भर पडलेली आहे आणि त्यामुळं या ठिकाणी आपण नक्की यावं असा हा एकूण परिसर आहे आणि त्यामुळं या ठिकाणी खूप आनंद होईल जो कोणी या ठिकाणी येईल त्याला इतकं आकाशगंगा अवतरली की काय आकाशातील तारे इथं चमकचमतात काय असं एकूण चित्र आहे आणि त्यामुळं या वैभवाला आपण जपलं पाहिजे आणि या ठिकाणी अनेक मान्यवर येतील त्यांच्या आपण त्यांच्या त्यांच्या कलाकृती इथं पाहू आणि आपल्या डोळ्याचं पारणं फेडेल असा आ, हा एकूण स हा नाट्यगृह आहे आणि हे नाट्यगृह जे आहे इथं आपण यवतमाळकर नागरिक आणि आजूबाजूचे नो नागरिक हेवा करतील शेजारच्या जिल्ह्यातील नागरिक हे करतील इतकं सुंदर हे बनवलेलं आहे अनेक लोकांच्या राजकीय लोकांच्या अधिकाऱ्यांच्या प्रयत्नानं आणि सामाजिक कार्यकर्ते नाट्यक्षेत्रातील कला कलावंत यांच्या प्रयत्नानं हे यश आलेलं आहे आणि त्यामुळं येत्या काळामध्ये आपण या ठिकाणी अनेक चांगल्या कलाकृती प्रत्यक्ष पाहू आणि त्याला दाद देऊ नमस्कार